तर Prakash Ambedkar यांनी दोन्ही पवारांना उद्देशून एक ट्विट केलंय. साखर कारखान्यात निवडणुका सुरू आहेत, कुठे शरद पवार गट निवडणूक लढवत नाही, अजित पवार हेच निवडणूक हाताळत आहेत असं Prakash Ambedkar म्हटलंय. लग्न झालं नाही पण एकत्र संसार करायला लागलेत, वाह काय जोड आहे असंही Prakash Ambedkar म्हटलंय. तर साखर कारखान्यांच्या निवडणुका सुरू आहेत, यामध्ये कुठेही शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष निवडणूक लढवत नाहीये असं त्यांनी नमूद केलंय. लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी सरकारचा आदिवासी विकास खात्याच्या निधीवरती पुन्हा एकदा डल्ला पाहायला मिळतोय. लाडक्या बहिणींसाठी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी महिला आणि बाल विकास खात्याकडे वळवण्यात आलाय. हा निधी लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्यापोटी दिला जाऊ शकतो. बहिणींच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा करताना सरकारची दमछाक होऊ लागली आहे. मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना आखणाऱ्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवावा लागत असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आदिवासी विकास निधी हा लाडक्या बहिणींकडे वळवला जातोय. गेल्या वेळीही अशा स्वरूपाची जेव्हा चर्चा झाली त्याला सगळ्यांनीच नकार दिला होता.
नाही, मला काही समजत नाही कोण या बातम्या पेरतं, कोणाकडनं या बातम्या येतात, कसा तरी संभ्रम समाजामध्ये तयार करतात. कशाला आदिवासी समाजाचे पैसे वळवता येतं? लाडक्या बहिणीचे जे योजनेचं बजेट हेड वेगळं आहे, आदिवासी समाजाच्या योजनाचं बजेट हेड वेगळं आहे, सामाजिक न्यायाचं वेगळं आहे. इकडनं तिकडं तिकडनं तिकडं करता येत नाही आणि त्यामुळं लाडक्या बहिणीच्या वेगळंच बजेट आहे सरकारमध्ये. त्यामुळं मला असं वाटतं हे खोटारडेपणा आहे. हा नुसता त्या ठिकाणी काहीतरी बातम्या देऊन समाजामध्ये सरकारचं नाव बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे.
आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी करत जात असते. त्यामुळे या वर्षामध्ये आदिवासी विभागाची कुठलीही योजना बंद पडणार नाही. आदिवासी विभागाअंतर्गत कुठलाही जो प्रकल्प हाती घेतला त्या प्रकल्पाला निधी कमी पडणार नाही. त्यामुळे आदिवासी विभागाचा निधी इतरत्र गेला किंवा काय जे याच्यावर जे चिंतन सुरू आहे त्याच्यापेक्षाही आदिवासी विभागाला कुठल्या प्रकारचा निधी पडणार कमी पडणार नाही आणि महायुती सरकार शंभर टक्के आदिवासी समाज आणि आदिवासी विभागाच्या भक्कमपणे पाठीशी असल्यामुळे मी माझ्या समस्त बांधवांना आवाहन करतो, आश्वासित करतो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून पी एम जनमन योजना, धरती आबा योजना या योजनेच्या माध्यमातून सर्व आदिवासी समाजाला वेगवेगळ्या योजनेचा लाभ मिळत आहे.